तुम्ही जुनी माणसं, आम्हाला काय माहीत असलं का आम्हाला जमणार आहे?
होय. नाही. ठीक आहे.
आताची माणसं काय कमरेला पट्टे, मानाला पट्टे, ताट नाही कोण.
हम्म.
हा माहिती आहे.
हे ड्रायव्हर.
हा ड्रायव्हर म्हैशीवाले, म म्हैशीवाले ना.
हा हा म्हैशीवाली.
हा
हा, म्हणजे त्यानं काय काय विचारू नको आता.
विचार नको आता, नुसतं पैसाच फेक.
हम्म, पैसा
हा बस. लग्न आपण काय ती ठरवलेली
हम्म. विचारू नको आता काय.
म्हणजे गावकरी मंडळी ठरवायची का नाही पोरगी वेगळी.
हा,
आता गावकऱ्याला मारतील पोरगी ठरवली की.
गावकऱ्याला
<laughs> मामा तुमचं नाव कसं?
सोमा बने.
बने असुर्डे.
असं
हा म्हणजे खेरशेच्या पुढे ना?
शेतीच्या पुढे स्टॉप बघ काय बनेवाडी.
बनेवाडी.
हा, स्टॉप बघ तिथे बांधला आणि बनेवाडी असे दोन आहेत एकाच्या बरोबर.
हा बरोबर. मग हा हा बरोबर. असु असुर्डे बने हा मग स्टॉप आहे, बॅनर आहे तिथं आतमध्ये काय?
हां हां हां, आतमध्ये होय.
हा हा बरोबर. चिपळूणला येतं ना असुर्डे?
हां, चिपळूणला. संगमेश्वर नाही.
चिपळूणला. संगमेश्वर म्हणजे आरवली, आरवलीच्या पुढं चिपळूण.
हां, आजोळच्या पुढे चिपळूण.
चिपळूण लागतं बरोबर.
हम्म.
म्हणजे असुर्डे गावचे मामा आहेत.
का
बांबूचं काय काय करता तुम्ही?
कोण बांबूचा
हा आपल्याकडे बांबू बोलतात, याला चिवा पण बोलतात ना?
शिवा पण बोलतात, माना पण बोलतात.
अरे हा माना पण बोलतात आणि याचे बेट बेट बोलतात है ना?
हां, बेट अशी हे उभी आहे ते बेट म्हणतात.
हा अशी अशी असते ना, त्याला बेट बोलतात. ही बघा, याला बेट बोलतात, बांबूची चिवाची बेट.
हां हां, शिवा म्हणतात, माना म्हणतात.
हा पण आमच्याकडे जास्त करून बांबू नंतर माना बोलतात है ना?
हां, माना.
हा नाही तर काही ठिकाणी चिवा बोलतात.
शिवा शिवा. हां
चिवा पण फेमस आहे शब्द चिवा.
हां,
तुम्ही जुनी माणसं, आम्हाला काय माहीत असलं का आम्हाला जमणार आहे?
होय. नाही, याल तिकडे ह्याला याल.
कसबे डालगं आहे.
हां,
काय काय करता डालगं? आणि
याल माना टोपली सगळं सगळं.
टोप टोपली सूप बीप करता?
हम्म, टोप पण मान्याचं.
हा आणि अजून शिबडी बिबडी हारा, हा बरोबर, सुपा.
आणि काय हारा टोपली सुपा. हां,
ही पहिल्यातली माणसं, आता काय डायरेक्ट येतात प्लॅस्टिकची.
आता काय नाही.
अपडेट झालं आपलं कोकण ना, काय करणार असलं झालं पहिल्यासारखं.
अरे आता गांधी प्लास्टिकचे आलेत ना, अरे बिनकामाची आहेत ती.
हा काम कामाची नाही,
हं, काय त्याचा उपयोग आहे ते?
उपयोग नाही बरोबर. पहिली होतं ना तीच मजा होती हो, ही बांबूची ओरिजिनल नॅचरल बांबू.
हम्म, होत नाही. ते घे बा तिथे
चला आपण तिकडे जाऊया सावलीत. चला तिकडे सावलीत जाऊया बसायला.
हे काय तिथे पण ऊन येत, ऊनच येणार.
हा ऊन येतो इकडे, तिकडे सावलीत जाऊया मस्तपैकी. चला पण पहिल्यासारखं काय राहिलं नाही हो ना.
हं?
पहिले होतं ना जीवन, तसं आता काय राहिलं नाही पहिल्यासारखं.
हं. नाही नाही, आता दुनिया बदलली.
बदलले बदलले.
हां, हे सांग मग सांगतो मी.
हां, लय बदलले.
ही दुनिया बदलली आता. लय बदलली म्हणजे लय आसमानाचा लय फरक.
हां, पहिलं माणसा काय मातीतलं खात होती पण ज- जगत होती चांगली, धडधाकट होती.
हम्म.
आताची माणसं काय कमरेला पट्टे, मानाला पट्टे, ताट नाही कोण.
हे काय? हम्म. हे आता काय सगळं बदललं सगळं.
औ औषधावरची पहिली भातकुंडे खाऊन जगत होती हो ना, तेव्हा ताट होती का नाही माणसं.
हम्म. ते
आता सगळी डॉक्टर लागतो ना, डॉक्टर.
डॉक्टर. हां. माझी पोरगी विलासला दिलेली.
कुठल्या कुठं?
हा, लवकर.
हां, ती माहिती आहे.
ती माहिती आहे ना?
अं, विलास मांडवकर ना.
हां, माझी मुलगी मुलगी ती.
हां, ते चिकन सेंटरवाले आमचे चायनीज बनवतात.
हां हां हां, त्याने बनवलं. ही दिलेली आमची बहीण. हे आमच्या ड्रायव्हर हे घरची.
घडशी.
हां, हे ड्रायव्हर.
हां, माहिती आहे. हां, ड्रायव्हर म्हैशीवाले.
हां हा, माहिती झाली.
म म्हैशीवाले ना. हां,
हां, ड्रायव्हर आमची ते.
प्रकाश गडशी.
हां, भाऊजी आमची होतो.
तुमचं भाव दिसते ते पण असुड्यातली काकी.
हां हां हम्म.
हां, बरोबर बरोबर. नितीन दादाची मम्मीच. हां हां, ड्रायव्हर ते ते पहिल्यापासून ते ड्रायव्हर ट्रक होता त्यांच्याकडे हो.
हां, मी दिली. हां हां, ड्रायव्हर. हं?
फाडी बिडी आणायची पहिल्यातली.
हं, हं.
ते ट्रक होता हिरवा कलरचा.
हो हो.
आता विकली ना त्यांनी तो.
आता गेलं गेलं ना, चहा पाणी, चहा पाण्याला पैसे, चहा पाण्याला पैसे दे.
हां हां, बरोबर. पैसे देणार. हा, बरोबर.
हां, संध्याकाळला. हां, बाबा तुझा बाबानं नाही मला म्हणजे तात्या, माझी बहीण लागते मला ती.
मग ता तात्या म्हणतात. हां हां.
असं आहे.
तुमची बनेवाडी ना?
बहीण
किती तुमची तरी आहे वाडीत?
पाहिली आमच्यात मोठी, जवळजवळ ऐंशी घरं.
मोठी आहे? ऐंशी? एवढी मोठी वाडी आहे?
वर्ष दोन वाडे आहेत.
बनेवाडी.
हां,
मग काय रस्ते बिस्ते झाले काय तुमचे?
रस्ते होत आहे.
या वर्षी होतील है ना, आता इलेक्शन आहे ना.
होत आहे. हां, होय.
सरकार ब- बदलणार दोन हजार चोवीसला. आता नवीन सरकार येणार.
हम्म. नवीन ना यांना नवीन त्यानं काय काय विचारू नको आता.
हम्म. विचार नको आता, नुसतं पैसाच फेक.
हम्म, पैसा ते.
हा, रस्ते सगळे होणार, विकास होणार, पण नवीन येऊ दे ना जुना येऊ दे.
हम्म. हम्म.
पहिल्यापेक्षा जग बदललं का नाही सगळं?
जग बदलतं.
पहिलं ड- रस्ते कसे होते
काय असतं काय ते काय गाण्यासारखं वाटते.
पहिले? काय पण पाय वाटत पाय प- चालत माणूस जायचा हो.
चालेल चालेल.
आता गाड्या तरी पण कंटाळा करतो जायला इकडे तिकडे.
हो.
पहिला कसा चालत चालत किती किलोमीटर जायचा.
तर
तुम्ही पण आला असाल इकडे आंबा चालत असोड्यातनं, है ना?
हो, चालत आहे. हो.
मग आता कोण चालणार आहे काय?
आम्ही इकडून बाजारात जायचं ना, ह्या ह्या रोडने जायचं.
कुठल्या मागजनला? हा, या रोडले ना.
हां, तेव्हा रोड साधा होता.
पहिले जुनी वाट होती. हा
तेव्हा माध्यमला माध्यमच्या बाजारात जायचं आम्ही तिकडून यायचो.
हा हा.
तिकडे बाजार नाही, आरवलीला बाजार नाही.
तेव्हा आरवलीत नव्हता असेल, आता नवीन झालाय.
हां
आणि तिकडे सावर्ड्यात असतो तो मोठा बाजार, तिकडे पण जवळ असेल तुम्हाला.
हां हां, तिकडे पण जवळ.
हम्म. माझगांचा मोठा बाजार हो, पहिला जुना.
तो पहिला जुना.
आणि पंधरा वीस गावांचा बाजार आहे तो, चांगलाच भरतो.
हम्म.
आता पण तेवढाच भरतो. आता अग अकोटचा भरेल ना जोरात.
हम्म. हम्म. हम्म.
अवश्य बाहेर नाही.
हम्म. तुमच्या काय असं करीत नाही काय म्हणजे बांबूचं काय असं सुपाईपा करून?
काय हा धंदा काय खोटा आहे?
हा धंदा हा पहिल्यातला भारी होता, याला महत्व होतं हो. आता काय याला महत्व हा ना, खोटा झाला आता याला काय.
जेव्हा महत्व होतं, पण आता खोटा आहे.
आता झाली प्लॅस्टिकची, आता ती
हम्म प्लास्टिक.
प्लॅस्टिकवर जोर आहे सगळा.
हम्म.
पहिले ह्यांच्यात जुनं होतं ना, आता काय हालत नाही हो.
छे, जुन्याचं काय झालं?
हम्म. त्या कणकी बिणकी केवढ्या असायच्या मोठमोठ्या, ड्रम आलेत ते,
हो हो. मग ड्रम आलं आता.
तर त्यांचं गेलं सगळं,
मग आता काय आहे आपलं?
नाहीसं होत चाललं सगळं कोकण आपलं. पण जुनी माणसं ही जुनी माणसं होती हो. आताची काय हे पैशाच्या मागे धावतो हो.
हम्म.
माणसं राहिली बाजूला.
तेव्हा पैसा नव्हता.
तेव्हा पैसा नव्हता, माणुसकीला महत्व होतं है ना.
हम्म, मग
आता पैसा नंतर माणुसकी.
हम्म. पै- पैसा कमी होता तेव्हा.
हम्म, पैसा नव्हता हो, माणूस सुखी होता हो.
हम्म.
आता पैसा आहे तरी पण माणूस सुखी नाही, असं झालंय.
छे, शक्ती.
गडबड सगळी.
हम्म. काय करायचं त्याला गडबड काय.
मग आता सीझन सुरू आहे लग्नाचा.
हम्म.
लग्न आपण काय ती ठरवलेली है ना?
हम्म. विचारू नको आता काय.
तुमच्या टायमाला लग्न कसं होतं, म्हणजे कशी पद्धत होती?
हो, साधी पद्धत.
साधी, म्हणजे गावकरी मंडळी ठरवायची का नाही पोरगी वेगळी?
हा,
आता गावकऱ्याला मारतील पोरगी ठरवली की.
गावकऱ्याला उभा का
<laughs> उभा नाही करून दारात.
उभा करून नाही चालायचा.
हम्म, आता सगळं बदललं.
बदललं ते सगळं. गावकर बावकर गेलं सगळं आता.
गेले गेले. त्यांना फक्त आता ह्याला बोलवतात मानपान.
हम्म.
मानपान गपचूप करायचं जायचं.
हम्म. आता गप्प काय दिलं तर घ्यायचं, गप्प आहे.
हा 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 पहिल्यासारखं नाही.
हम्म.
पण हाय अजून गाव गावकर की मानपान वगैरे अजून आहे पहिल्यासारखी आहे ना.
हा, गावकरी आहे.
हा, सण वगैरे आपले पहिल्यासारखे आहेत अजून, म्हणजे आपली माणसं टिकवतात.
गावकरीमध्ये देवाधर्माची कामं करतात ना.
देवाधर्म अजून जपतात आपले काय आपल्या ह्या परंपरा आहेत ना, ते गावकर लोक जपतात अजून.
हम्म.
हाय चालवली नाही, पण यापुढे चालवतील काय हो पोरा ही आपली?
काय सांगता येत नाही.
काय चालवणार?
ते एकामेकाच्या उरावर बसतील.
उरावर बसतील. तर आता दोन तीन पिढ्या फक्त चालवतील, नंतर काय सगळी डिजिटल इंडिया आहे.
हम्म.
आपल्या अजून तर किती दिवस लागतील? उद्याला होईल ना? डालकं करायला सांगाल तेव्हा मला बोलवा, मी जातोय आता खाली काम करायला.
हा दादा, नाही अजून नाही.
आपण टाईम आहे ना, उद्याला होईल ना?
आज नाही, आज नाही, काय नाही होणार. हा, उद्याला बघू जमलं ते.
चालेल, सावकाश करा, गडबड नाही आपल्या, घाई नाही कुठे असली.
नाही नाही, कशी करा.
आपल्याला काय पातेले नको काय हो, ती शाल्यांची पोरं आहेत ना ती ठेवायला बारकं.
आणि
आता बकऱ्या विणणार आहेत पण त्या शिबड्यात ठेवतो आम्ही.
हा.
बघा शिबडं गबडं आहे बघा, दोन पोरं ठेवलेली आहेत आतमध्ये. <laughs> ते आहेत अशा प्रकारे राहतात हे शिबड्यात.
हम्म.
पण आता चार पाच झाले ठेवायचे कुठे एवढी, आणि थंडीचे दिवस आहेत ना, आकडी येते त्यांना.
हम्म.
ठीक आहे, करूया, सावकाश करा, आपल्या गडबड नाही है ना.
होय.
हे बा, असं केल्याशिवाय हो जमायचं नाही हो. आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसावं लागतं.
हम्म. मेहनत पण तेवढी, कमाडं मोडत असेल.
काय जमायचं नाही सकाळी काय ते.
तर तुम्ही पहिल्यातले माणसं ताट आहो. आताची काय कमाड्या जाऊ पट्टे लावलेले, मानत पट्टे लावलेली, ताट नाही माणसा.
हम्म.
फोस माणसं आहेत फोस, पहिल्यासारखी नाही.
चालू झालं.